नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कडाक्याचा उन्हाळा चालू झालेला आहे आणि ह्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये नुसतं पाणीच कशाला प्यायचं, तर आज आपण पाण्याबरोबरच चांगलं पोट भरूनसुद्धा असं काहीतरी चटपटीत बनवणार आहे. तर आज आपण बनवणार आहे छान अशी ठेल्यावरती मिळते तशी पाणीपुरी कशी बनवायची ही रेसिपी. एक वाटी मी इथे फक्त चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. चिंच रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यानंतर ना गाळणीमधून हा कोळ मी काढून काढून घेतलेला आहे. आता आपण याचं पाणी बनवणार आहे, पण त्या अगोदर आपल्याला थोडंसं चिंच गूळ हे आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. हे पाणी म्हणजे उकळून घ्यायचे. आता गरम पाण्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. जिरीपूड घालायची, धनेपूड घालायची, थोडा गूळ आणि थोडी साखर असं दोन्ही अर्ध अर्ध मिळून यामध्ये घालायचे. त्यानंतर ना काळं मीठ घालायचे. काळी मिरपूड आपल्याला यामध्ये थोडीशी घालून घ्यायची चिमूटभर. त्यानंतर ना तुम्हाला यामध्ये घालायचं आहे लाल तिखट घालायचे, थोडंसं साधं मीठ घालायचे, थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये घालायचं आहे जे तुमच्याकडे पाणीपुरीचा मसाला असतो ना, तो पाणीपुरीचा मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे चांगलं उकळून घ्यायचं. दहा पं दहा पंधरा मिनटं आपल्याला पाणी घालून चांगलं शिजवून घ्यायचं. ही झाली तुमची चिंच गुळाची चटणी बनवून. आता ही आपल्याला जास्त घट्ट करायची नाही आहे, तर पातळ ठेवायची, कारण आपण याचं पाणी बनवणार आहे. त्यानंतर ना एका पातेल्यामध्ये आपल्याला ती चटणी काढून घ्यायची आहे. त्यानंतर परत थोडासा आपल्याला इथे पुदिना पावडर जी असते ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतरनं आपल्याला यामध्ये गार पाणी घालायचं आहे आणि मस्त हे पाणी ढवळून घ्यायचे. तर हे झालं आपलं चटपटीत आंबट गोड पाणी बनवून तयार. आता आपण पुदिन्याचं पाणी तिखट बनवून घेणार आहे. तर इथे पुदिन्याची नुसती आपल्याला पानं घ्यायची आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या छोट्या छोट्या ज्या असतात ते घ्यायचे. लक्षात ठेवा, मुलं जर खाणार असाल तर जास्त मिरच्या घालू नका, तिखट पाणी जास्त बनवू नका. दोन लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, आलं घातलेलं आहे, अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे, मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि गार पाणी घालून कोथिंबीर घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. अशी हिरवीगार चटणी बनायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही यामध्ये गार पाण्याचा वापर करा, म्हणजे चटणी काळपट अशी दिसणार नाही. आता जेवढं तुम्हाला पाणी बनवायचं आहे तेवढी चटणी आपल्याला एका पातेल्यामध्ये का काढून घ्यायची आहे. त्यामध्ये जिरीपूड आणि धने पावडर घालायची आहे, काळं मीठ घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये. त्यानंतर ना आमचूर पावडर थोडीशी घालून घ्यायची आहे. पाणीपुरीचा जो मसाला असतो दोन चमचे ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे.
लाल तिखट घालायचे, धने पावडर घातलेली आहे, दोन चमचे साखर आपल्याला घालायचं आहे किंवा गूळ तुम्ही इथे वापरला तरी चालेल. आणि चवीप्रमाणे साधं मीठ आपल्याला यामध्ये थोडंसं लागलं तर घालून घ्यायचं आहे. चटणी वाटताना आपण मीठ यामध्ये घातलेलं आहे. गार पाणी घालायचं आहे. पाणी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. थंडच पाणी माठातलं घाला, नाहीतर फ्रीजमधलं घाला. हे झालं आपलं तिखट पाणी बनवून तयार. जास्त पाणी घालू नका आणि पातळ बनवू नका. आता नुसतं पाण्याच घालून आपल्याला पाणीपुरी खायची आहे का, तर नाही. तर आपण इथे बटाट्याचं स्टफिंग बनवून घेणार आहे. बटाटे पहिलेच मी दोन तीन उकडून घेतले होते. बटाटे असे बारीक करायचे, कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरलेला कांदा टोमॅटो घालायचा आहे, मीठ चवीप्रमाणे घालायचे, जिरी पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे, काळं मीठ घालायचे, थोडंसं लाल तिखट आणि काळी मिर पूड आपल्याला यामध्ये थोडीशी घालून घ्यायची आहे. व्यवस्थित ही भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची. तर ही झाली आपली बटाट्याची कच्ची भाजी बनवून. कच्ची भाजी म्हणजे भाजी आपण इथे परतलेली नाही आहे. आता डायरेक्ट पाणीपुरी आपण खायला घेऊ. मस्त उन्हाळा चालू झालेला आहे, कडक उन्हाळा आहे, थंडगार असं चटपटीत पाण्यासारखं आपलं लिक्विडसारखं जर आपलं जेवण असेल तर पोटही भरतं, मनाला समाधान लाग लाभतं आणि थंडगार असं पोटातसुद्धा वाटतं. असं आपण इथे थंडगार पा दोन्ही पाणी लक्षात ठेवा, ही दोन्ही पाणी जी आपण चिंच गुळाची आणि चटणीची बनवून घेतलेली ती थंड करायला ठेवायची फ्रीजमध्ये, चांगली थंडगार पाहिजे. स्टफिंग घालायचं म्हणजे बटाट्याची भाजी घालायची आहे, पाणी दोन्ही घालून एकत्र घ्यायचे किंवा तुम्हाला जे आवडेल ते पाणी तुम्ही घालून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेव तुम्ही यावरती घालायची. छान पाणीपुरी बनवून आपली तयार.